नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस तास सातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त, म्हणजे एकदम जबरदस्त न्यूज आहे. S T L Stoke Space नावाच्या कंपनीने तब्बल पाचशे दहा मिलियन डॉलरचा मेगा फंड जमा केला आहे. आता तुम्ही म्हणाल, अरे, हे तर Rocket Launch मार्केटमधली नेहमीची गुंतवणूक आहे, बरोबर? पण इथेच तर ट्विस्ट आहे. हे बघ, हा फंड लीड केलाय थॉमस टूलच्या US Innovative टेक्नॉलॉजीने. आणि ही कंपनी काय करते, तर राष्ट्रीय सुरक्षेशी म्हणजे National Security संबंधित टेक्नॉलॉजीमध्ये खास गुंतवणूक. म्हणजे आता स्पेस इंडस्ट्रीमध्ये एक मोठा बदल दिसतोय मित्रांनो. आधी वाटायचं की जे कंपनी कमर्शियल पेलोड्स जास्त लॉन्च करेल तीच जिंकणार, पण आता तसं राहिलं नाहीये. हो, हे खरंय की अजूनही बिझनेस सॅटेलाइट्स, स्पेस मॅन्युफॅक्चरिंग किंवा चंद्रावर काही पाठवण्यासाठी मागणी आहे. पण खरी मजा म्हणजे खरी ताकद आता डिफेन्स सेक्टरकडे वळली आहे. काही वर्षांपूर्वी स्पेस स्टार्टअप्स गुंतवणूकदारांना काय सांगायचे? ग्लोबल कम्युनिकेशन्स, वेदर मॉनिटरिंगसाठी फायबर सॅटेलाइट्स पाठवूया. पण आता परिस्थिती बदलली आहे. एकच कंपनी SpaceX सातत्याने किफायतशीर आणि विश्वासार्ह लॉन्च देत आहे. पण दुसरीकडे डिफेन्स सेक्टरमध्ये काय चाललंय? युक्रेन युद्ध, चीनसोबतची वाढती स्पर्धा यामुळे स्पेसमध्ये डिफेन्स ॲप्लिकेशन्सना प्रचंड मागणी आली आहे. अमेरिकेचा पेंटागॉन गोल्डन डोम प्रोजेक्टवर अब्जावधी डॉलर्स खर्च करतोय, ज्यामुळे Aerospace इंडस्ट्रीमध्ये एकदम नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. स्पेस फोर्सचे एन एस एस एल आणि स्पेस डेव्हलपमेंट एजन्सीचे Missile Defense Constellation या सगळ्यांमुळे कंपन्यांना वर्षानुवर्षे मोठी, महागडी कॉन्ट्रॅक्ट्स मिळण्याची गॅरंटी आहे. म्हणजे आता लॉन्च स्टार्टअप्स, त्यांची भाषा, त्यांचे बिझनेस मॉडेल्स सगळं कशावर फोकस झालंय, तर एकाच मोठ्या खरेदीदारावर, म्हणजेच यू एस सरकार. स्टोक स्पेसने स्वतः म्हटलंय की या नवीन फंडिंगमुळे अमेरिकेच्या स्पेस इंडस्ट्रियल बेसमध्ये मोठी ताकद येईल. स्टोक स्पेसची यू एस सरकारी कॉन्ट्रॅक्ट्समध्ये निवड झाली आहे N S S L Phase three Lane one प्रोग्रामसाठी. यात त्यांना पुढच्या दशकात पाच पॉईंट सहा बिलियन डॉलर्सपर्यंतची कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकतात. म्हणजे विचार करा, किती मोठी डील आहे ही. थोडक्यात काय, तर स्पेस आणि AI मध्ये अमेरिका मागे पडू शकत नाही. याच विचारांना दुजोरा देत यू एस I टीने या फंडिंगमध्ये लीड घेतली आहे. स्टोक स्पेसची निवड हेच दाखवतंय की आता स्पेस इन्व्हेस्टमेंट म्हणजे Venture Capital आणि डिफेन्स बजेट यांचा संगम झाला आहे. एकंदरीत हे खूप इंटरेस्टिंग डेव्हलपमेंट आहे आणि पुढील काळात काय घडतंय ते बघणं महत्वाचं ठरेल. मी Priyanka Patil, TechTadka चोवीस ताससाठी. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. <laughs> रॉकेट.